ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हातकणंगले भाजपमध्ये ठिणगी, जुन्या नव्यात वाद पेटला. हातकणंगले शहरातील स्थानिक भाजप कार्यकर्त्यांमध्ये वादाची ठिणगी पडली असून सेवा पंधरवड्याच्या कार्यक्रम पत्रिकेच्या माध्यमातून या वादाला तोंड फुटले आहे. हा वाद वेळीच मिटला नाही तर नगरपंचायत निवडणुकीत भाजपला याचा जबर फटका बसू शकतो, अशी भाजप वर्तुळातच चर्चा सुरू झाली आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांना रिचार्ज करण्यासाठी भाजपकडून सेवा पंधरवड्याचे एकाच वेळी राज्यभर आयोजन केलं आहे. या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर अभियान राबवलं जात आहे. या अंतर्गत सोमवारी मोफत रेशन कार्ड व आधार दुरुस्ती शिबिराचं आयोजन केलं आहे. विठ्ठल मंदिर येथे सकाळी दहा वाजता आमदार अशोकराव माने, ज्येष्ठ नेते अरुणराव इंगवले यांच्या उपस्थितीत शिबिराचे उद्घाटन होणार आहे. या निमित्ताने भाजप मंडलकडून कार्यक्रम पत्रिका वितरित करण्यात आली. मात्र या पत्रिकेतून जुन्या कार्यकर्त्यांना वगळण्यात आल्याचा आक्षेप नोंदवण्यात आला आणि यावरून गेली काही महिन्यांपासून धुमसत असलेल्या नव्या जुन्या वादाला तोंड फुटलं आहे. मंडल अध्यक्षांनी काढलेले कार्यक्रम पत्रिकेत माजी नगरसेवक यांच्यासह नव्याने पक्षात आलेल्या कार्यकर्त्यांची नावे छापण्यात आली आहेत. तर या पत्रिकेत आवाडे समर्थकांनाही वगळण्यात आल्याचे जुने कार्यकर्ते बोलत आहेत. ग्रामीण भागात खऱ्या अर्थाने भाजप रुजवलेल्या कार्यकर्त्यांना स्थान दिलं नाही, या रागातून जुन्या कार्यकर्त्यांकडून वेगळी पत्रिका काढण्यात आली. विशेष म्हणजे या पत्रिकेत आवाडे समर्थकांना स्थान देण्यात आलं आहे. या पत्रिकेच्या निमित्ताने हातकणंगले तालुक्यातील भाजपमध्ये जुने व नवे कार्यकर्ते आमने सामने आल्याचे दिसते. सोमवारी होत असलेल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने काढण्यात आलेल्या पत्रिकेत भाजपचे ज्येष्ठ नेते अरुण इंगवले यांचा फोटो वगळून काही जुन्या कार्यकर्त्यांनी आपले फोटो लावून पत्रिका सोशल मीडियावर प्रसारित केल्याने वातावरण चांगलंच तापलं आहे. या प्रकरणामुळे हातकणंगलेत भाजपमध्ये गटबाजीचे पडसाद उमटू लागले असून आगामी नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या पोस्टरबाजीला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. सोशल मीडियावर या वादाची जोरदार चर्चा सुरू असून पक्षातील अंतर्गत मतभेद उघड होत असल्याचे चित्र दिसत आहे. निवडणुकीच्या तोंडावर निर्माण झालेल्या या परिस्थितीमुळे भाजपच्या स्थानिक पातळीवरील रणनीतीवर परिणाम होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. या संदर्भात शहर भाजप अध्यक्ष अमर इंगवले यांनी पक्षासाठी काम करणाऱ्यांना स्थान दिल्याचे सांगितले, तर जुने कार्यकर्ते पंकज बुड्डे यांनी जुन्या कार्यकर्त्यांचा सन्मान व्हावा म्हणून दुसरी पत्रिका काढल्याचे सांगितले. आता पाहावं लागेल या वादावर कोणत्या कोर्टात समझोता होतो. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.